चला तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव अशोक गायकवाड, मी राहणार मुक्काम पोस्ट पाटोदा, तालुका मंठा, जिल्हा जालना. तर शेतकरी मित्रांनो, माझं पोट दुखत असल्यामुळे मी आज दवाखान्यामध्ये ॲडमिट झालो आणि मला सलाईन चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, दिनांक 3, 4 या 2 दिवसामध्ये पाऊस पडण्याची शक्यता खूप कमी आहे. आभाळाचं वातावरण राहणार आहे, पण पाऊस हा मध्यम स्वरूपाचा पडेल किंवा अन्यथा मला तर वाटतं पाऊसच पडणार नाही. पण मात्र दिनांक 5 आणि 6 या 2 दिवसामध्ये, जसं की दिनांक 1 आणि 2 या 2 दिवसामध्ये काही ठिकाणी पाऊस पडला महाराष्ट्रामध्ये व आभाळाचं वातावरण होतं आणि तसं तर म्हणजे पाऊस तर चांगल्या प्रमाणात पडलाच, जेणेकरून आपले कापूस आणि सोयाबीनची तूट होती ती तूट चांगल्यापैकी निघलेली आहे. त्याचप्रमाणे 5 तारीख आणि 6 तारीख या 2 दिवसामध्ये ढगाळ वातावरण असून देखील सुद्धा पाऊस हा पडणार आहे. ही खूप आनंदाची बातमी आहे शेतकरी बांधवांनो. जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर अशोक गायकवाड या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. तर चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय शेतकरी राजा.